नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 26 ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन आणि सायली बोलत बसलेले असतात. सायलीला खूप छान वाटत असतं की पूर्ण आजीने तिला राखी बांधलेली असते. सायली म्हणत असतो, सर मी आज पूर्ण आजीने मला राखी बांधलं ना, खूप छान वाटत आहे सर मला, असं ती म्हणत असते. पण ती म्हणत असते की मी पण त्या लायकीचे आहे का, मला एवढं प्रेम मिळण्याच्या लायकीचे आहे का? पण अर्जुन म्हणतो, का तुम्ही काय केलं आहे तसलं, म्हणजे हे आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, मग मी ह्या घरची सून आहे ना, मग असं एवढा मान कुठल्या सुनेला मिळतं हो सर, असं अर्जुनला ती सांगत असते. अर्जुनला पण खूप छान वाटत असतं की अर्जुनला पूर्ण आजीने राखी बांधलं, तिला नात सून म्हणून त्याने स्वीकार केलेला असतो, तिच्यावर भरभरून प्रेम करत असतात सगळे लोक. हे सायलीला व्यक्त करण्यासाठी अर्जुनसोबत ती बोलत असते. सायली म्हणत असते की अहो सर, मी किती नशीबवान आहे माहिती आहे, पण मी हे घर सोडून जेव्हा जाईन ना, मी सगळ्यांना फसवल्यासारखं होईल. त्यांनी मला आज रक्षण करता म्हणून ही राखी बांधली आहे, पण मी हे घर सोडून जाईन तेव्हा खूप वाईट वाटत आहे. मग म्हणूनच मी त्याच्या लायकीची नाही आहे, पण पूर्ण आजीने मला हा आज बांधलेला आहे, हे खूप आहे माझ्यासाठी. ही राखी कितीची असेल हो सर? 50-100 रुपयाची असेल, पण त्या दुकानदारालाही माहीत नसेल की ह्या राखीची किंमत करोडोंमध्ये आहे. माझ्यासाठी ही राखी खूप मौल्यवान आहे, असं सायली अर्जुनला सांगत असते आणि ते दोघं एकमेकांसोबत बोलत असतात. अर्जुनलासुद्धा वाटत असते की आता सायली मला सोडून जातील की काही, असं त्याला भीती वाटत असते. पण सायली म्हणत असते की हे सगळे घरचे लोकं जेव्हा माझे होतील सर, जेव्हा तुम्ही माझे व्हाल, तुमच्या मनात मी असेन, जेव्हाच हे शक्य आहे. इकडं प्रियाला राग आलेला असतं खूप. तिने प्रतिमाजवळ जाऊन हे ए आई, ए आई उठ ना म्हणून तिला घाबरून उठवते. प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. प्रिया म्हणत असते, मी तुला आठवत नाही आहे का गं आई, सगळे सांगतायत ना मीच तुझी मुलगी आहे, एकदा आठवून तर बघ. हे बघ हे लॉकेट, हे लॉकेट ना मी त्या दिवशी ॲक्सिडेंटच्या वेळेस घातलेलं, हे माहीत नाही आहे का तुला? जेव्हा आपला ॲक्सिडेंट झालं तेव्हा हे माझ्या गळ्यात होतं, हे तुला आठवत नाही आहे का गं? मीच तुझी मुलगी आहे, असं तिला खूप त्रास देत असते. प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. ही काय बोलत आहे तिला काही कळत नसतं, कारण तिला स्मृतीच नसते म्हणून तिला कळत नसतं. ही मात्र प्रिया मात्र म्हणते हिच्याशी बडबडून काही उपयोग नाही म्हणून निघत असते. आणि तिच्या डोक्यात काय येतं, ती परत येते, आई बघ ना मीच तुझी मुलगी आहे, त्या दिवशी ॲक्सिडेंट झालं ना तू दरीत कोसळलीस, जेमतेम मी कशी बशी वाचले आणि बाबा वाचलेत, असं ती म्हणत असते. पण इकडं तितक्यात सायली येऊन हे सगळं ऐकत असते. ती बाहेर उभून काय करत आहे प्रिया, असं ती सायली म्हणते.
अगं प्रिया, तू काय करत आहेस? मग इकडं प्रिया म्हणते की अगं तुला तुझ्यासारखी खोटारडी बाई मी कुठंच बघितली नाहीस. आधी तू माझ्यापासून अर्जुनला हिरावून घेतलंस, मग आता माझ्या आईलासुद्धा हिरावून घेत आहेस. तू इतकी कशी नीच बाई आहेस, असं सायलीला म्हणत असतं. अगं मी प्रतिमा त्यांच्या बाबतीत काही खपवून घेणार नाही. तू कशी वागत आहेस माहिती आहे? अगं कोणी वागतं स्वतःच्या आईशी इतकं नीचपणा? काय करत आहेस तू? निघ इथून, असं म्हणत असते. मग प्रिया म्हणते की मी नाही निघणार आहे, माझी आई आता तू सांगणार का मला मी कसं वागायचं? तू निघ इथून, म्हणून तिला बाहेर उभा करते. सायली बघत असते, हे आई परत तिला चिडचिड करत असते. ए आई बघ ना, हे लॉकेट बघ, त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला, आपण तिचे हात धरून ओढत असते तिला प्रतिमाला. हे सायलीला बघवत नाही. इकडं प्रतिमाला देखील खूप त्रास होत असतो. प्रतिमा देखील घाबरून घाबरून तिच्याकडं बघत असते. हे लॉकेट बघ, त्या दिवशी आपण दरीत पडलो, आपला ॲक्सिडेंट झाला, हे तिला मानसिक त्रास देत असते. तिच्या डोक्याला अजून त्रास होत असतो. हे सायलीला पाहवत नाही. मग सायली निघून जाते. ए प्रिया, काय करत आहेस तू? ही प्रिया मूर्ख आहे का? काय करत आहे ही? म्हणून ती सायली तिच्याजवळ जाते आणि म्हणते की अगं प्रिया, काय करत आहेस तू? हो बाजूला, म्हणून तुझ्या कानाखाली मारते. मग प्रिया म्हणते तू मला मारलंस, मला मारलंस, म्हणून तिला चिडून बोलते. हो मी तुझं काहीही ऐकणार नाही, तू निघ इथून. तू प्रतिमा त्याशी जसं वागत आहेस तुला कळत आहे, असं कोणी वागतं का? असं म्हणून सायलीला बाहेर प्रियाला बाहेर काढते सायली. निघ इथून, मी नाही निघणार, तू जा, माझी आई आहे, असं ती प्रिया सायलीला म्हणत असते. सायली म्हणते मी तुला सांगत नाही आहे निघ म्हणून बाहेर काढत आहे, निघ म्हणजे निघ, म्हणून तिचा हात धरून तिला बाहेर ढकलून देते सायली. मग प्रिया म्हणत असते की ही सायली माझा अपमान करत आहे, ही माझ्या कानाखाली मारली आहे, आता मी हिला सोडणार नाही आहे, असं प्रिया सायलीला मग म्हणते. पण ती काही ऐकत नाही, तिथेच उभा करत असते. मग सायली तिचा हात धरून वडत घेऊन जाऊन बाहेर ढकलून येते. चल निघ तू, पुन्हा एकदा पाय ठेवायचा नाही. प्रतिमा त्यांच्या बाबतीत जे काही निर्णय असतील ते मी घेणार, तुला तो अधिकार नाही आहे. कदाचित तुझी आई असेल, पण प्रतिमा त्यांसाठी जे चांगलं आहे जे वाईट आहे ते मीच ठरवणार, असं सायली तन्वीला सांगून बाहेर पाठवते तिला, तिला ढकलून देते. मग इकडं प्रतिमा आत्याची माफी मागत असते. इकडं तन्वी पण मनातल्या मनात म्हणत असते की तू आज माझा अपमान केला आहेस, माझ्या कानाखाली मारले आहेस, हे तुला खूप भारी पडेल, तुलाही तुझ्या आईलाही मी सोडणार नाही, याचा बदला घेणार म्हणजे घेणार. इकडं सायली प्रतिमा आत्याला समजावून सांगत असते की माफ करा, जे काही प्रिया वागली ना ते चुकीचं आहे, पण तिचं कदाचित तिला असं वाटत असेल की ती लहानपणापासून तुम्हाला सोडून राहिली आहे ना, तुमच्याशिवाय मोठी झाली आहे ना, तिला वाटत असेल की माझ्या आईने माझ्याजवळ घ्यावं, हक्कानं बोलवावं, मला मायेनं कुरवाळावं, असं तिला वाटत असेल, म्हणून ती कदाचित असं केले असेल. पण करण्याची पद्धत चुकली आहे ती, असं म्हणत असते. आणि दुसऱ्या दिवशी सगळं विसरलेली असते प्रतिमा. सकाळी चहा करायला किचनमध्ये आलेली असते. सायली यायच्या अगोदर ती येऊन चहा किचनमध्ये करत असते. इकडं सायली येते. सायली म्हणत असते, कुठून आवाज येत आहे? मग तोपर्यंत चहा ठेवलेली असते. सायलीला वाटतं की विमलताईंनी ठेवलेला आहे, पण तो चहा प्रतिमाने ठेवलेला असतो. मग इकडं सायली म्हणते, बघूया आवाज कशाचा यायला लागला आहे, म्हणून ती बघायला जाते. तितक्यात प्रतिमा इथं आलं कुटत असते. ती म्हणते की मी चहा करताय? हो, अच्छा करा. म्हणजे चहा करत असते. चहामध्ये आल्यात घातलं तर खूप छान होईल असं ती म्हणते. तुम्हालासुद्धा आल्याचा चहा आवडतो? अगदी मलासुद्धा खूप आल्याचा चहा आवडतो, असं सायली प्रतिमाला सांगते. मग प्रतिमा हसते, किती छान झालं असं म्हणून ती मनातल्या मनात हसते. ती म्हणते, चहा करून घेताय तुम्ही तुमच्यासाठी? बरं ठीक आहे, चहा करून घ्या, मी नंतर करेन तुमचं झाल्यावर सगळ्यांना चहा. तोपर्यंत प्रतिमा म्हणते, मी माझ्यासाठी चहा नाही सगळ्यांसाठी करायला लागले. असं म्हटल्यावर सायलीला खूप आनंद होतो. सायली म्हणते, करा करा करा, आपण सगळ्यांना सरप्राईज देऊया म्हणते. मग दोघं हसतात, दोघं मनातल्या मनात. मग प्रतिमा सगळ्यांसाठी छान चहा करतात. मग सगळेजण रेडी होऊन खाली चहा, कॉफी चहा पिण्यासाठी खाली आलेले असतात. अर्जुन, कल्पना, प्रतिमा, पूर्णा आजी, पूर्णा आजी, प्रताप, रविराज आणि प्रिया, अस्मिता, अश्विन सगळेजण कॉफी पिण्यासाठी खाली आलेले असतात. विमलताई आलेली असते. कल्पना आणि पूर्णा आजी पुढे येतात. मग अश्विन आणि अस्मिता येतात. अर्जुन ऑफिसला रेडी होऊनच खाली आलेला असतो. प्रतिमा इकडे तोंड झाकत असते, कारण ती कुणाला दाखवत नसते. आणि इकडे सायली सगळ्यांसाठी चहा कपमध्ये घालत असते. मग सगळेजण प्रतिमाकडे बघतात आणि खुश होतात, वा प्रतिमा त्या किचनमध्ये आहे म्हणून. आणि इकडे सगळेजण आपापल्या जागी बसतात. तितक्यात प्रिया पळत येऊन अर्जुनच्या बाजूला बसते. जणू की तिला वाटत असतं सायली बसेल म्हणून ती पटकन बसून जाते, पण सायलीला मात्र त्याची काही हौस नसते. पूर्ण आजी प्रतिमाला बघून खूप खुश होते. वा, आज प्रतिमा किचनमध्ये आहे म्हणून ती खूप पूर्ण आजी खूप खुश होते. मग अर्जुनला कॉफी हवं असतं. मग तितक्यात प्रिया येऊन बसते की सगळ्यांना आज चहा, वाव किती छान. हे माहीत नसतं कुणाला की प्रतिमाने चहा केलेला आहे. मग इकडं बसते अर्जुनसमोर हसत बसते प्रिया. मग सगळ्यांना चहा देते. मग प्रिया म्हणते की अगं सायली, तुला एवढं पण माहीत नाही आहे का अर्जुनला कॉफी आवडतो? नाही आज. मग अर्जुन पण म्हणत असतो की मी सायली मला त्या दिवशी पूर्ण दिवस कॉफी पाजले, आज चहा पाजतील की काय, असं अर्जुन देखील म्हणतो. हा आजचा चहा ना खूप स्पेशल आहे, खूप सरप्राईज आहे तुमच्यासाठी एक स्पेशल म्हणजे आजच्या चहा ना प्रतिमा त्यांनी बनवलेला आहे त्यांच्या स्वतःच्या हातून. मग सगळेजण आज खूप चहाच प्यायचा. मग तो म्हणतो की अर्जुन, ओ प्रतिमा आत्याने केलेला आहे, मला तर चहाच चालेल आज, मी तर चहाच पिईन. मग प्रिया देखील म्हणते की हो, मलासुद्धा माझ्या आईने केलेला चहा दे ना सायली. मग तिला पण एक कप देते.
तिला पण एक कप सायलीने चहा देते. मग सगळेजण चहा टेस्ट करतात. वाव, किती छान झाले आहे ना चहा, असं सगळेजण म्हणत असतात. अर्जुनला तर खूप आवडलेला असतो, कारण प्रतिमा आत्यांनी चहा केलेला असतो म्हणून अर्जुनला आवडला असतो. वाव, किती छान झाले आहे ना चहा, असं सगळे म्हणत असतात. अस्मिता देखील खूप खुश असते, कारण प्रतिमा आत्याच्या हातून चहा पिऊन. इकडं ते ऐकून प्रतिमा खूप खुश असते, कारण सगळेजण चहा खूप छान झाला आहे असं म्हणत असल्यावर इकडं प्रतिमा खूप खुश असते. रविराज देखील खूप खुश असतात. सगळेजण चहा पितात. अर्जुन म्हणतो की ठीक आहे बायको, प्रतिमा आत्याला सांग की चहा खूप मस्त झाला आहे आणि मला चहाच चालेल, मी खूप छान एन्जॉय केलो चहा, असं प्रतिमा आत्याला सांग. मग हे ऐकून प्रतिमा आत्या खूप खुश होतात. पूर्ण जी पण खुश होऊन हसत असते अर्जुन असं म्हटल्यावर. इकडे प्रतिमासुद्धा खूप खुश असते, अस्मिता, सगळेच खूप खुश असतात. मग प्रियाला हे वाटत असतं की आता झालं, प्रतिमाला सगळं काही आठवेल की काय असं वाटत असतं. पण कल्पना देखील खूप खुश असते. मग इकडं सायलीने सगळ्यांचा कप नेऊन ठेवते. मग रविराज म्हणतात की सायली, आल्याचा चहा पिऊन खूप दिवस झाला, असा आल्याचा चहा पिऊन खूप दिवस झाला आहे, मला अजून एक कप मिळेल का? हो काका, आणते ना, असं म्हणते. मग प्रताप मग चहाची खूप तारीफ करत असतो, वाह किती छान झाला आहे ना चहा. मग सगळेजण चहा पीत पीत एन्जॉय करत असतात. छान प्रतिमाला किचनमध्ये बघून तर सगळ्यांना खूप खुश वाटत असतं. इकडं अर्जुनला मीटिंगचे मेसेजेस येत असतात. मग प्रिया ते चोरून बघते, म्हणते आज कुठेतरी मीटिंग फिक्स आहे अर्जुनची, आता मी सायलीची मस्ती मोडणार, आता बघ सायली तुझा कसा इंगा काढते, बदला घेते तुझा, असं प्रिया मनातल्या मनात म्हणते. अच्छा, अर्जुनची आज हॉटेलमध्ये मीटिंग आहे, मी जाणार आज अर्जुनसोबत, असं म्हणते. मग अर्जुन ते वाचून तो निघून जातो. मग डब्बा सोडून गेलेला असतो. इकडं प्रतिमा आत्याला सांग म्हणून सांगितलेला असतो अर्जुन सायलीला, खूप छान झाला आहे चहा, प्रतिमा आत्याला सांग, असं म्हणत असतो. मग अर्जुन मी निघतो म्हणून तो निघून जातो. मग विमलताई म्हणतात, वहिनी, सायली वहिनी, अर्जुन दादा डब्बा इथे सोडून गेलेले आहेत. मग सायली म्हणते की काही नाही आहे विमलताई, मी दुपारी जाऊन देऊन येईन त्यांना डबा, असं म्हणते. कसला डब्बा देतेस डोंबलाचा, आज अर्जुन आणि मी बाहेर चाललो आहे, असं ती प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. मग इकडे सगळे छान कॉफी पिऊन झाल्यावर रविराज अजून एक कप मागितलेले असतात म्हणून सायली द्यायला जाते अजून एक कप चहा. मग असं सांगते प्रतिमा त्याला अजून एक कप चहा हवा आहे म्हणून घेऊन जाते. मग प्रतिमा म्हणते बरं ठीक आहे म्हणून मान डोलावते आणि ती शांत होते. इकडं प्रिया किचनमध्ये जाते.
मग तिला संती दुपारी जाणार असते अर्जुनसोबत. इकडं सगळेजण जातात. मग कॉफी पिऊन सायली अर्जुनचा डब्बा पॅक करत असते. तितक्यात प्रियाजवळ येतो, अगं तुला माहिती आहे तू कोणाचा डब्बा पॅक करत आहेस? आज अर्जुन नाही आहे तो, आम्ही डेटवर चाललो आहोत अर्जुन आणि मी. तो तुला सगळं सांगतो असं वाटतं कदाचित. अरे तू तर असं बोलतेस की तू हे तुला सगळं सांगते. हो, आम्ही दोघं आजकाल खूप शेअर करतो सगळे मीटिंग्स, आमचे जे काही मनातले असतील ते आम्ही दोघे एकमेकांना शेअर करतो. मला ना कधी कधी तुझा बिचारी वाटतेस मला तू कधी कधी. अर्जुन ना तुझ्यावर लक्षच नाही आहे, तुझ्यावर प्रेमच करत नाही आहे, असं तिचं डोकं भरवत असते. पण सायली काही मानत नाही. पण येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली खरंच डेटवर जाणार आहेत का? हे अर्जुन काही प्रिया जे काही सांगत असतो ते खरं वाटत असतं. अर्जुन प्रियाला घेऊन डेटवर चाललेला असतो. ती त्याच्यासाठी ऑफिसला डब्बा घेऊन गेलेली असते, पण अर्जुन तिथे नसतोच. म्हणते की बघितलंच प्रिया, हे ऑफिसमध्येच आहे, पण खुर्ची वळवून बघितले तर अर्जुन तिथं नसतो. मग दुपारी आल्यावर अर्जुन म्हणतो, आज आपण डेटवर जाणार होतो ना अर्जुन, पण छान होतं ना आज ऑफ मीटिंग कसं झालं, तुझा आजचा दिवस कसा गेला, असं म्हणत असते. सायलीला खूप राग आलेला असतो, कारण अर्जुनने तिला काही सांगितलेलं नसतं. बघूया येणाऱ्या भागात सायली आणि अर्जुनमध्ये भांडणं होतील का? सायलीला खूप राग आलेला आहे, अर्जुन तिला कसा मनवेल? त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.